शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीतून शिक्षणाचा प्रसार करायला हवा. बदलते शैक्षणिक धोरण विचारात घेऊन योग्य त्या ठिकाणी विरोध केलाच पाहिजे, असा सूर शिक्षण हक्क परिषदेत विविध वक्त्यांनी व्यक्त केला आहे. कृती फाउंडेशनच्या वतीनं शाहू स्मारक भवन इथं शिक्षण हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. संविधानाच्या माध्यमातून शिक्षण सुरक्षित करण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र त्याला छेदण्याचे काम सत्ताधारी मंडळ करत आहेत. कोणताही अभ्यास नसताना विविध आयोग लागू करत आहेत. यामध्ये सत्य काय आहे हे तपासून बघितले पाहिजे, असं मत आदिवासी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे विभागीय अध्यक्ष प्रोफेसर बसवंत पाटील यांनी व्यक्त केले. समाज माध्यमातून विद्यार्थी बिघडवण्याचं काम केलं जाते. सोशल मीडियाच्या आहारी जाऊन पिढीच्या पिढी बरबाद होती की काय, अशी भीती निर्माण झाली आहे. या बदलत्या परिस्थितीचा अभ्यास करून शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन करायला हवं. चांगले बघितले पाहिजे, मात्र वाईट बघू नये, यासाठी विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं पाहिजे, असं मत शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर आलोक जत्राटकर यांनी यावेळी व्यक्त केले. शिक्षकाने अभ्यासाबरोबर सामाजिक चळवळीचे भान काय असतं हे विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे. कोणतंही करिअर निवडत असताना सामाजिक चळवळही त्यांना अभ्यासता आली पाहिजे, असा उपक्रम शाळेत राबवला पाहिजे, असं प्रमोद हर्षवर्धन यांनी म्हटलंय. तर अभ्यासाचा विविध आराखडा बदलूनसुद्धा विद्यार्थ्यांची आत्महत्या वाढते. शेतकरी, व्यापारी, रोजगारी, बेरोजगार यासह यशस्वी असणारे पुरुष आणि स्त्रियासुद्धा आत्महत्या करत आहेत. यावर चिंतन आणि मनन करून भविष्यात विद्यार्थी आत्महत्या करणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घ्यावी, असं मत प्रशांत चुयेकर यांनी व्यक्त केले. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रकल्प विभाग ट्रॅफिक मुकादम अरुण दिनकर जमादार, रुपाली पाटील व आदी मान्यवर उपस्थित होते.